स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण C S S transform प्रॉपर्टीजबद्दल शिकणार आहोत, जसं की Translate, Rotate, Scale आणि Skew. ह्या प्रॉपर्टीज वापरून आपण वेब डेव्हलपमेंटमध्ये एलिमेंटवर जबरदस्त ॲनिमेशन इफेक्ट देऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूयात Translate. सगळ्यात अगोदर आपल्याला एक फाईल क्रिएट करावी लागेल. त्यासाठी आपण इथे एक फाईल क्रिएट करूयात. फाईलला नाव देऊ या ठिकाणी transform dot H T M L. आता आपल्याला याच्या आतमध्ये काहीतरी कोड करायचा आहे. मग सगळ्यात अगोदर आपल्याला सुरुवात करायची या ठिकाणी Translate पासून. सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी एक डिव घेऊयात. डिव घेतला, डिवला आता आपल्याला डिवला डिझाईन करायचं आहे. पण डिवच्या आतमध्ये आपण इथे नाव पण टाकू शकतो की Translate. सेव्ह करूयात आणि एकदा याला ब्राउझरवरती ओपन करूयात. ब्राउझरवरती ओपन केल्याच्या नंतर तुमच्या समोर या ठिकाणी काय बघायला भेटतं, एक Translateचा डिव आला, बट त्याला अजून आपण काही डिझाईन केलेलं नाही. आता आपल्याला त्या ठिकाणी त्याला डिझाईन करायचं आहे. मग डिझाईन करण्यासाठी आपण इथं सी एस एस अप्लाय करणार. स्टाईल, स्टाईलच्या आतमध्ये या ठिकाणी डिव, डिवला या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, डिझाईन द्यायची. मी तर सगळ्यात अगोदर इथं घेऊयात आपण हाईट, हाईट देऊ आपण या ठिकाणी तीनशे पिक्सल. त्यानंतर इथं देऊयात आपण विड्थ, विड्थ पण आपण या ठिकाणी देऊयात तीनशे पिक्सल. त्यानंतर या ठिकाणी फ्लोट लेफ्ट. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक बॅकग्राऊंड कलर पण पाहिजे. बॅक बॅकग्राऊंड कलर आपण या ठिकाणी देऊयात क्रिम्सन. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण एकदा इथे चेक करूयात. या ठिकाणी तुम्हाला एक डिव आलेला दिसतोय. आता या डिवसाठी आपल्याला काम करायचं. मग काम करण्यासाठी आपण काय करण्यासाठी याच्या आतमधला टेक्स्ट वगैरे अजून थोडंसं डिझाईन करूयात. चला त्यामध्ये आपण इथं घेऊया थोडीशी फॉन्ट साईज. फॉन्ट साईज आपण या ठिकाणी देऊयात एक पन्नास पिक्सल. त्यानंतर त्याचं जे टेक्स्ट असेल टेक्स्ट त्या ठिकाणी सेंटरला आला पाहिजे. त्या टेक्स्टचा कलर या ठिकाणी व्हाईट झाला पाहिजे. सेव्ह करूयात आणि आता ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं तर जे टेक्स्ट होतं टेक्स्ट या ठिकाणी तुम्हाला सेंटरला आणि थोडंसं त्याला फॉन्ट साईज वगैरे अप्लाय झाली. आता यानंतर आपल्यावरती ज्यावेळेस माऊस जाणार, माऊस गेल्याच्या नंतर या ठिकाणी काय झालं पाहिजे, Translate झालं पाहिजे, म्हणजे मूव्ह झालं पाहिजे. एक्स आणि वाय ॲक्सिस या ठिकाणी हो काय होणार, या ठिकाणी मूव्ह होणार. चला तर मग या ठिकाणी बघूयात आपण. त्यासाठी आपल्याला ते काय करायचं, त्याला क्लास द्यायचा आहे. कोणता क्लास द्यायचा या ठिकाणी त्याला, इथे आपण क्लास देऊ या ठिकाणी त्याला Translate, Translate नावाचा क्लास दिला. त्या ठिकाणी बघा ज्यावेळेस आपण Translate वरती हवर करणार, हवर केल्याच्या नंतर काहीतरी झालं पाहिजे. चला तर मग आपण या ठिकाणी डॉट Translate इथं टाकूयात आपण हवर आणि यानंतर इथे कर्ली ब्रॅकेट्स, म्हणजे Translateचा जो डिव असेल ते डिव वरती हवर केल्याच्या नंतर काहीतरी झालं पाहिजे. चला तर मग बघूयात. त्यानंतर आपल्या ठिकाणी द्यायचं आहे ट्रान्सफॉर्म, ट्रान्सफॉर्मच्या आतमध्ये ठिकाणी Translate आणि यामध्ये तुम्हाला दोन व्हॅल्यू द्यायची. पहिली व्हॅल्यू दिली शंभर पिक्सल कॉमा सेकंड व्हॅल्यू दिली या ठिकाणी शंभर पिक्सल. पण त्यामध्ये आपल्याला जे ॲनिमेशन होतं ॲनिमेशन त्या ठिकाणी आपल्याला एक स्मूथमध्ये पाहिजे. मग आपण या ठिकाणी करूयात ट्रान्झिशन, ट्रान्झिशन आपण या ठिकाणी दोन सेकंद आपण असं त्यामध्ये देऊ शकतो. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन आता जर आपण चेक केलं, यावरती माऊस गेल्याच्या नंतर काय होतंय, जो डिव होता तो डिव त्या ठिकाणी काय होतोय तुम्हाला Translate झालेला दिसतोय, म्हणजे या ठिकाणी मूव्ह झालेला त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघायचं Rotate. काय बघायचं या ठिकाणी? Rotate. रोटेटसाठी पण आपण या ठिकाणी एक डिव घेणार आहोत. चला तर मग इथे एक डिव घेतला, त्या डिवच्या आतमध्ये आपण या ठिकाणी क्लास दिला. कोणता क्लास दिला या ठिकाणी? Rotate नावाचा. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण एकदा इथे चेक करूयात. बट दोन्ही डिवच्या मध्ये आपल्याला काहीतरी स्पेस पाहिजे. मग स्पेस घेण्यासाठी आपण काय करणार ठिकाणी इथं आपण अप्लाय करूयात मार्जिन एक थर्टी पिक्सल करूयात. सेव्ह केलं आणि ब्राउझरमध्ये जाऊन चेक करूयात. या ठिकाणी बघा दोघांमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला स्पेस बघायला भेटतोय. आता यावरती बघा याच्या आतमध्ये पण तुम्हाला जर वाटलं नाव टाकायचंय तर तुम्ही याच्या आतमध्ये जसं आपण वरती Translate नाव टाकलंय तसं आपण इथं Rotate टाकू शकतो. इथं बघा आता या रोटेटवरती क्लिक झाल्याच्या वरती काय झालं पाहिजे, जो डिव असेल तो डिव त्या ठिकाणी काय झाला पाहिजे, सर्क्युलर झाला पाहिजे. कधी? ज्यावेळेस आपला माऊस त्यावरती जाईल त्यावेळेस. चला तर मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आता डॉट Rotate, रोटेटला हवर केल्याच्या नंतर काय झालं पाहिजे या ठिकाणी ट्रान्सफॉर्म Rotate, कितीने Rotate झाला पाहिजे त्या ठिकाणी तो. इथं आता ज्यावेळेस तुम्ही इथं Rotate करणार, Rotate करताना त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तो एका डिग्रीमध्ये Rotate होतो. जसं की आपण या ठिकाणी घेऊयात एकशे चाळीस डिग्री, सेव्ह केलं आणि ब्राउझरमध्ये जाऊन आपण इथं चेक करूयात. इथे बघा ज्यावेळेस आपला जो माऊस असेल यावरती गेल्याच्या नंतर काय होतंय, तो डिव त्या ठिकाणी Rotate होतोय. अशाच प्रकारे या ठिकाणी आपण त्याला डिग्रीमध्ये Rotate करू शकतो. तुम्हाला पाहिजे तेवढी डिग्री येऊ शकता, पाहिजे तेवढी म्हणजे थ्री सिक्स्टी पर्यंतच. या ठिकाणी बघूयात आपण माऊस गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी काय होतोय तो थ्री सिक्स्टीला त्या ठिकाणी तो सर्क्युलर झालेला त्या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे Scale. Scale म्हणजे या ठिकाणी काय, स्केलमुळे जो तुमचा टॅग असतो त्या टॅगची साईज त्या ठिकाणी चेंज होते. चला तर मग या ठिकाणी बघूयात. त्यासाठी पण आपल्या ठिकाणी एक डिव घ्यायचा, इथे एक डिव घेतला, त्या डिवच्या आतमध्ये आपण या ठिकाणी नाव टाकलं Scale आणि इथे आपण एक क्लास पण त्यामध्ये घेऊयात. क्लास पण घेतला आपण या ठिकाणी Scale, सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन इथे एकदा चेक करूयात. आता बघा यावरती क्लिक केल्याच्या नंतर काय झालं पाहिजे, त्याची साईज त्या ठिकाणी चेंज झाली पाहिजे. मग चला आता आपल्याला त्यासाठी काय करायचं या ठिकाणी इथे थोडीशी आपण त्याला सी एस एस अप्लाय करणार. मग इथे घेऊयात आपण डॉट, इथे टाकूयात आपण Scale. स्केलवरती हवर केल्याच्या नंतर काय झालं पाहिजे या ठिकाणी इथे आपण टाकूया त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म. ट्रान्सफॉर्मच्या आतमध्ये ठिकाणी आपल्याला बघायचं Scale. याच्यामध्ये आपण वन पेक्षा जर कमी व्हॅल्यू दिली तर त्याची साईज त्या ठिकाणी कमी होणार आणि वन पेक्षा जर जास्त दिली तर त्या ठिकाणी त्याची साईज बिग होणार. चला मग इथे देऊयात आपण झिरो पॉईंट सेवन, सेव्ह केलं आणि ब्राउझरमध्ये जाऊन एकदा चेक करूयात. यावरती माऊस गेल्याच्या नंतर काय होतंय, त्याची साईज त्या ठिकाणी कमी होते. जर आपण त्याच्यामध्ये वन पेक्षा जास्त व्हॅल्यू दिली, वन पॉईंट फोर केला तर या ठिकाणी काय बघायला भेटतंय तुम्हाला, माऊस गेल्याच्या नंतर त्याची साईज त्या ठिकाणी इन्क्रीज झालेली तुम्हाला दिसते. त्यानंतर या ठिकाणी आहे Skew. तर आता स्क्यूचं काम या ठिकाणी कोणत्या तरी साईडला त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसतं, कुठेतरी झुकलेलं त्या ठिकाणी दिसतं. चला तर मग डिव त्या ठिकाणी कसा झुकवायचा आपण त्या ठिकाणी बघूयात. त्यासाठी आपल्याला परत इथे एक डिव घ्यावा लागेल. इथे एक डिव घेतला आपण, त्या डिवच्या आतमध्ये आपण या ठिकाणी नाव टाकलं Skew.
आणि आपण त्याला या ठिकाणी क्लास पण देणार आहोत. क्लास देऊ आपण या ठिकाणी त्याला Skew. सेव्ह केला आणि ब्राउझरमध्ये जाऊन इथं चेक केला. आता या स्क्यू वरती क्लिक केल्याच्या नंतर काय झालं पाहिजे, त्या ठिकाणी तो कोणत्या तरी साईडला झुकला पाहिजे. चला तर मग या ठिकाणी आपण करूयात, इथे घेऊयात आपण डॉट Skew. Skew वरती हवर केल्याच्या नंतर काय झालं पाहिजे, ट्रान्सफॉर्म. ट्रान्सफॉर्म मध्ये या ठिकाणी तुम्हाला टाकायचं Skew आणि स्क्यूची पण व्हॅल्यू त्या ठिकाणी तुम्हाला डिग्रीमध्ये असते. जसं की आपण या ठिकाणी टाकलाय वीस डिग्री टाकूया थोडक्यात. ठीक आहे, सेव्ह केलं आणि ब्राउझरमध्ये जाऊन जर चेक केलं, माऊस गेल्याच्या नंतर काय होतं त्या ठिकाणी तुम्हाला ते कोणत्या तरी साईडला त्या ठिकाणी झुकलेलं दिसतंय. अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, त्यामध्ये ट्रान्सफॉर्म यूज करू शकता. तर मित्रांनो आज आपण बघितलंय Translate, Rotate, Scale आणि Skew लाईव्ह डेमोमध्ये. ही प्रॉपर्टीज वापरून तुम्ही तुमच्या वेबसाईटला सुपर इंटरॅक्टिव्ह बनवू शकता. आता यावरती तुम्हाला एक डेमो असणार आहे, डेमो त्या ठिकाणी कसा असणार आहे बघूयात. या ठिकाणी बघा तुम्हाला एक अशा प्रकारचा डेमो त्या ठिकाणी असणार आहे. एक त्या ठिकाणी तुम्हाला फ्लाईट असणार आहे, फ्लाईट त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारे तो त्या ठिकाणी मूव्ह करायचा आहे. डेमो समजलाय? ठीक आहे, चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सी एस एसचं कोणतं ट्रिक हवंय.